अभोणेकरांना दिली चौतीस कोटींची विकास कामे. मतदारसंघाच्या विकासासाठी सदैव कटिबद्ध. भव्य नागरी सत्कारास उत्तर देताना आमदार नितीन पवार यांचे प्रतिपादन. सुमारे चौतीस कोटींच्या आमदार निधीतून अभोण्यात आरोग्य, रस्ते, वीज, पाणी पुरवठ्याची कामे झाली आहेत. यंदा अभोणेकरांनी मला दोन हजार मते दिली, मी सर्वांचा ऋणी आहे. भविष्यात मतदारसंघाच्या विकासासाठी सदैव कटिबद्ध राहीन. येथील नियोजित संतधामसाठी मोठा निधी देण्याचा प्रयत्न करीन. हाताला काम नसल्याने सुरगाणा तालुक्यातून साठ टक्के लोक बाहेरगावी जातात. डोंगराळ भाग असल्याने येथे मोठी धरणे बांधण्यापूर्वी छोटे छोटे साखळी बंधारे बांधले जातील, असे प्रतिपादन आमदार नितीन पवार यांनी केले. कळवण सुरगाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार नितीन पवार यांनी दुसऱ्यांदा विजयश्री संपादन केल्याने अभोण्यात आमदार पवार यांचा सपत्नीक भव्य नागरी सत्कार करण्यात आला. तेव्हा ते बोलत होते. अध्यक्षस्थानी हरिचंद्र देसाई होते. डी एम गायकवाड यांनी झालेल्या विकास कामांचा पाढा वाचला. त्यावेळी राजेंद्र भांबरे, हेमंत पाटील, शिरीष शाह, प्रकाश देशमुख यांनी मनोगत व्यक्त केले. आमदार पवार म्हणाले की कोणताही मोठा आजार असल्यास घाबरण्याचे कारण नाही. उपचारासाठी भाजपा व शिंदेंचा पक्ष आपल्या पद्धतीने काम करीत आहे. लवकरच राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे मेडिकल सेल सुरू होत आहे. त्या माध्यमातून रुग्णांना मोठी आर्थिक मदत करण्यात येईल. मतदारसंघात लोकांच्या मदतीसाठी आम्ही सदैव प्रयत्नशील आहोत, परंतु अशा कामांची सर्वांनी कदर करायला हवी, असे त्यांनी सांगितले. निवडणुकीत विरोधात प्रचार करणाऱ्यांचा खरपूस समाचार घेत त्यांचे कान टोचले. पाच ते सहा वर्षापासून शैक्षणिक चित्र बदलले. स्पर्धात्मक युग सुरू झाल्याने आदिवासी विद्यार्थ्यांनी मन लावून शिक्षण घ्यावे. तरुणांमधील चिंताजनक व्यसनाधीनतेमुळे अपघातांचे प्रमाण वाढले आहे. पालकांनी लक्ष द्यायला हवे. सध्या नवीन जिल्हा निर्मितीच्या वावड्या उठविल्या जात आहेत, पण मालेगाव व कळवण जिल्हा होणार नाही की अभोणा तालुका होणार नाही, असे स्पष्ट करून त्यांनी कानात बाळी घालणाऱ्या बाळ्याचा मनोरंजक किस्सा सांगितला. तसेच परीक्षा केंद्रावरील कॉपी प्रकरणांची जुनी आठवण ताजी केल्याने प्रेक्षकांमध्ये प्रचंड हशा पिकला.
एवढा नाही व्हायला पाहिजे, कारण की आम्हाला आता काही दिवसापूर्वी मोदी साहेबांनी नेव्हल डॉकच्या इथं आम्हाला एक कार्यक्रम झाला, आम्हाला मार्गदर्शन केलं. तर मोदी साहेबांनी प्रत्येक लोकप्रतिनिधींना असं सांगितलं, तुम्ही पहिले स्वतःची काळजी घ्या. तर पहिले आता तुम्ही पण स्वतःची काळजी घ्या, तुमच्यात फार बदल झालाय. हम्म, पण छान वाटलं तुम्ही आले.
तेव्हाचा तो काळ आणि आत्ताचा काळ फार बदल झाला आहे बरं का साहेब. हं? बरं आहे, मला शहरांनी मला दोन अडीच हजार काय मतं दिली, म्हणजे मी मा- मतदान किती झालंय मी बघितलं नाही. मला ह्या शहरांनी मला वाटतं दोन हजार मतं दिली ना. हम्म एकोणीसशे काय हा शहात्तर, हा म्हणजे दोन हजार धरून चाला. त्याच्यामुळे ह्या काही काही अभोणा असेल, कनाशी असेल, कळवण शहर असेल किंवा पूर्व भाग, काही पश्चिम भागातल्याही काही गावांनी मला तारलं नाही तर जोशी काका कुठे गेले, नाही तर फारच.
आमदार नितीन पवार सत्कार समितीतर्फे राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष सोमनाथ सोनवणे, दीपक सोनजे, आदिवासी सेवक डी एम गायकवाड, राजू पाटील, अनिल घोडेस्वार, मनोज वेढणे, चेतन बिरारी, कुशल सोनजे, सुनील ठोके, सचिन मुठे, बापू पवार, छोटू पवार यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. विविध संस्था व संघटनांतर्फे सत्कार झाला. त्यावेळी जिल्हा परिषदच्या माजी अध्यक्षा जयश्री पवार, तालुकाध्यक्ष राजेंद्र भांबरे, राजू पाटील, रविकांत सोनवणे, भगवान पाटील, शेखर जोशी, राजू पवार, सरपंच सुनील पवार, उपसरपंच भाग्यश्री बिरारी, विजया जाधव, मीराबाई पवार आदींसह महिला, स्त्री, पुरुष, ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते. Marathi Kesari News साठी प्रतिनिधी पद्मभूषण शाह, अभोणा. दिवसभरातील ताज्या घडामोडी बघण्यासाठी आजच Marathi Kesari News ला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.